To be or not to be, that is the question. शिकावं की शिकू नये हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या एज्युकेशन सिस्टीमचा भाग होऊन घेत राहावं शिक्षण वयाच्या 22शी 25शीपर्यंत, की फेकून द्यावं हे शिक्षणाचं झंगाट त्यात गुंडाळलेल्या डिग्रीच्या सर्टिफिकेटसह आणि करावा धंदा हॉटेल भाग्यश्रीवाल्यासारखा आणि काढावी फॉर्च्युनर एकाच दणक्यात आणि फेडावं कर्ज माझं, तुझं, याचं आणि त्याचंही. आपल्या ढवारा मटणाच्या थाळीनं असा राडा घालावा की प्रत्येकाच्या इंस्टाग्राम फीडमध्ये दिसावी आपल्याच हॉटेलाची रील. पण आपण हॉटेल टाकलं आणि मटण खायला कस्टमरच नाही आलं तर? वर्षानुवर्ष रूढलेल्या वाटेवर घेत राहतो शिक्षण 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत आणि अखेर नोकरीसाठी हातात रिझ्युमे घेऊन खालच्या मानेने उभे राहतो कंपन्या.